नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या भागामध्ये आपल्याला सरळ व्याज कसं काढलं जातं बघा. आता सरळ व्याज म्हणजे काय, बरोबर? ह्या ज्या बाबी आपल्याला दिलेल्या आहेत, बरोबर? मुद्दल बघा, काही काही पालकांना, काही काही व्यक्तींना काय होतात, अडचण येतात. मग ते अडचण आल्यानंतर पैशाची अडचण येते. पैशाची अडचण आल्यानंतर ते बँकेत जातात, बँकेकडनं पैसे घेतात. मग 10,000 जशी गरज आहे तसे पैसे घेतले जातात. मग 10,000 घेतले जातात. मग बँक काय आपली पाहुणे नाहीत, नाही ना? तर 10,000ला ते सांगतात कधी फेडणार तुम्ही, मग त्याला मुदत दिली जाते. त्यालाच मुदत म्हणजे नंबर ऑफ इयर दिलं जातं. 1 वर्षात फेडा, 2 वर्षात फेडा. आणि त्या बँकेचा काहीतरी व्याजाचा दर असतो, बरोबर? इंटरेस्ट असतो, आहे ना? या ठिकाणी बघा आता, मग सरळ व्याज म्हणजे आलेलं व्याज येतंय लक्षात? बघा, मुद्दल असतं त्याला म्हटलं जातं प्रिन्सिपल म्हटलं जातं, दर असतो त्याला रेट म्हटलं जातं, मुदत आहे त्याला नंबर ऑफ इयर किंवा टाइम म्हटलं जातं आणि सरळ व्याजाला Simple Interest म्हटलं जातं. आलं का लक्षात? आता या ठिकाणी सूत्र आहे आपल्याला, काय काढायचं आपल्याला? सरळ व्याज काढायचं आहे. आता सूत्र काय या ठिकाणी बघा, सरळ व्याज बरोबर, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. आता त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Simple Interest, त्यालाच SI म्हणायचं, बरोबर? मुद्दलला काय म्हणतात? P into R into T म्हटलं जातं, टाइम म्हटलं जातं, बरोबर? भागिले 100. दोन्ही सूत्र आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत, बरोबर? आता मी सूत्र वारंवार पुसणार नाहीये, त्याच्यामुळे सूत्र पाठ पाहिजे यासाठी. काय आहे सूत्र? सरळ व्याज बरोबर म म्हणजे काय? मुद्दल, ध म्हणजे काय? दर आणि क म्हणजे काय? कालावधी, बरोबर? Simple Interest is equal to principal into rate into time upon 100 हे सूत्र झालं. आता पहिलं गणित घेतलं आपण या ठिकाणी. काय आहे पहिलं गणित? तर प्रिन्सिपल खाली प्रिन्सिपल लिहायचं. किती प्रिन्सिपल? 6,000. रेट किती दिलाय? 10. टाइम किती दिलाय? 2. भागिले 100. शून्याला शून्य गेला.
दुसऱ्या शून्याला दुसरा शून्य गेला, एकक पासून शून्य घालवायचे, लक्षात घ्या. राहिलं काय? 600 गुणिले इथं कोण आहे? एक आहे, एक नाही घेतलं तर चालेल. इथं कोण आहे? दोन. मग गुणाकार करायचा, साही दुने 12, दोन शून्य आहे तसे. म्हणजे सरळ व्याज किती आलं तुमचं? 1200. येतंय लक्षात? अजून लक्षात येईल. दुसरं गणित पाहूया आपण. काय आहे दुसरं गणित बघा आता. काय दिलंय दुसरं गणित आता? तर मुद्दल किती दिले आपल्याला? 8650. दर किती दिलाय? 6. मुदत किती दिली आपल्याला? 1 वर्षाची मुदत दिलेली आहे, बरोबर. मग भागिले 100. मग आता या ठिकाणी भाग लावायचा, शून्याला शून्य गेले. आता या ठिकाणी कसोटी पाठ पाहिजे या ठिकाणी. इथं 6 आणि 10 ला घालवलं तर त्या ठिकाणी 2 ची कसोटी बसते. बेत्रिक 6, बेपंचे 10. आता या ठिकाणी 5 ने याला भाग लागतो, 5 एके 5, 5 एके 5, खाली राहिले 8 मधनं 5 गेले, खाली राहिले 3, इथं 3 लिहिले, संख्या झाली 36, 5 7 35, 36 मधनं 35 गेले, खाली राहिला 1, तो 1 या 5च्या समोर लिहिला, संख्या झाली 15, 5 त्रिक 15, म्हणजेच 173. सरळ व्याज किती झालं एका वर्षाचं? 73, आणि वर 3 राहिला तो 3 घ्यायचा, मग यांचा गुणाकार करायचा, 3 त्रिक 9, 3 7 21, हातचे आले 2, 3 एके 3, 3 आणि 2 5, म्हणजेच 519 हे त्यांचं काय झालं? सरळ व्याज झालेलं आहे, Simple Interest झालेलं आहे. येते लक्षात? बघा आणखी तिसरं गणित पाहूया आपण. काय आहे तिसरं गणित बघा, नीट लक्ष द्या. या ठिकाणी तिसऱ्या गणितात काय दिलंय बघा, तर 25,000 हे प्रिन्सिपल दिलेलं आहे, म्हणजे मुद्दल दिलेली आहे 25,000. काय अडचण आहे का? दर दिलाय आपल्याला, त्याला दसा दशे म्हटलं जातं 12. मुदत दिली आपल्याला 3 भागिले 100. मग पहिल्या शून्याला पहिला शून्य गेला, दुसऱ्या शून्याला दुसरा शून्य गेला. आता छेदस्थानी कोणच राहिलं नाही, एक राहिले आहे नाही. मग 250 गुणिले 12 गुणिले 3. मग अगोदर या दोघांचा गुणाकार करायचा. काय गुणाकार? 12 0 0, 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 दुनी 24, 24 आणि 6 24 आणि 6 30. आता हा एक 3 राहिला, मग 3 त्रिक 9, म्हणजेच सरळ व्याज किती आलं? 9,000 रुपये. येते लक्षात? पुढं आता शेवटचं गणित पाहूया आपण. काय शेवटच्या गणितात दिलंय? मुद्दल दिली तुम्हाला 35,000, 35,250 रुपये गुणिले दर किती आहे? 6. मुदत किती? 1 वर्ष. खाली 100 लिहायचं, शून्याला शून्य गेले, पुन्हा 2 ची कसोटी लावायची, बेत्रिक 6, बे पंचे 10, पुन्हा 5 आला, इथं 5 इथं 5, 5 ची कसोटी लावायची, 5 एके 5, 5 7 35, 5 0 0, 5 5 25, म्हणजे राहिलं काय? 705. वर राहिलं कोण आणखी? 3 राहिला, गुणिले 3, गुणाकार करायचा, 3 5 15, 3 7 21, 2115. हे त्याचं काय झालं? सरळ व्याज झालेलं आहे. येते का लक्षात सगळ्यांच्या? येते का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? परत एकदा नीट लक्षात घ्या. आपण जे सरळ व्याज काढलंय बघा, आपण बँकेकडनं किती घेतले आपण? 35,250. त्यालाच काय म्हणायचं? मुद्दल, बरोबर. बँक काय, आपण त्यांचं बँकेचं जावई नाही, लक्षात घ्या. बँक काय करते? रेट लावते, आहे ना? किती रेट लावलाय? 6% रेट लावलेला आहे, बरोबर. किती वर्षासाठी घेतला आपण? एका वर्षासाठी. मग ज्यावेळेस एक वर्ष पूर्ण जातं त्यावेळेस आपल्याला या जे कॅपिटल घेतलेलं आहे, प्रिन्सिपल घेतले, जे मुद्दल घेतले, त्याच्या बदल्यात काही एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. जे काही एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात, जे काही एक्स्ट्रा रुपये द्यावे लागतात, त्यालाच काय म्हणायचं? सरळ व्याज म्हणायचं. तुम्ही जर एका वर्षासाठी 35,250 रुपये बँकेकडे घेतले, बँकेचा रेट जर 6 असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा 2,115 द्यावे लागतील. म्हणजे मुद्दल 35,250 आणि त्याच्यावर व्याज आणखी 2,115 रुपये द्यावे लागेल. हे नीट लक्षात घ्या. आजचा भाग तुम्हाला आवडलाच असेल, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन काहीतरी घेऊन.